नमस्कार, TV next मराठीमध्ये मी ज्योती. आवाज कोल्हापूरच्या आपल्या या विशेष सत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आवाज कोल्हापूरच्या या सत्रामध्ये आपण नेहमी कोल्हापूरच्या विविध ठिकाणी जातो आणि तिथल्या समस्यांचा आढावा घेत असतो आणि त्याच अनुषंगानं आज आपण आलो आहोत कसबा बावडा या ठिकाणी अभिदीप रेसिडेन्सी इथं. जाणून घेऊया तिथल्या समस्या काय आहेत. चला. नमस्कार, आपलं नाव?
विपिन खेडेकर.
काय वाटते तुम्हाला इथं तातडीनं सोडवण्यासारखी समस्या काय आहे?
इथं रोड साईड गटर्स नाहीत आम्हाला, स्टॉर्म वॉटर, सिवेज ड्रेनेजची काही फॅसिलिटी नाही आहे. आणि गेली 21 वर्ष झालं आम्ही पोझिशन घेतलेलं आहे. फक्त वन साईडला त्यांनी फक्त गटर प्रोव्हाइड केलं, एका साईडला नाही आहे. आणि आमचं जे रोहस पहिला आता कसबा बावडामध्ये पहिलं रोहस केलेलं आहे. हां, आणि 21 वर्ष पूर्ण झाल्यानंतर देखील अजून आम्हाला दोन्ही साईडला गटर त्यांनी प्रोव्हाइड केलेलं नाहीत. त्यामुळे आमचा सांडपाण्याचा प्रश्न आहे तो, आणि त्या आरोग्याचा प्रश्न पण तयार झालेला आहे.
बरं बरं, मग हे रेसिडेन्सी बांधण्याचं कॉन्ट्रॅक्ट ज्यांच्याकडे होतं त्यांच्याकडे ही कंप्लेंट केली नाही का तुम्ही?
हो, केली किती वर्ष आता मागच्या 21 वर्षामध्ये आम्हाला जवळ त्यांना 10 ते 15 वेळा आम्ही ते फॉलोअप केलेलं आहे, पण त्यांनी त्यात पूर्णपणे दुर्लक्ष केले आणि त्यांनी ते कॉर्पोरेशनवर सोपवलं हा विषय. मग कॉर्पोरेशनचे काही इंजिनियर्स होते, रोड कन्स्ट्रक्शन करतात त्यावेळी आले होते, त्यावेळेस त्यांना आम्ही सगळ्या गोष्टी सांगितल्या, दाखवल्या त्यांना की इवन ह्या मागच्या 21 वर्षामध्ये 2 वेळा रोडचं म्हणजे हा डांबरीकरण झालेलं आहे आणि एका साईडलाच फक्त त्यांनी गटर प्रोव्हाइड केलेली आहे. आता आमच्या साईडला जी आहे साधारणपणे आमची ही उत्तर बाजू आहे, ह्याचं बजेट मंजूर असताना देखील त्यांनी इथलं बजेट सँक्शन झालेलं पाठीमाग खाली जे नवीन कॉलन्या झाल्यात ना तिथं त्यांनी ती युटिलाइज केलं आणि तिथं त्यांनी गटर तयार केल्या. पण जे गटर ॲक्च्युली इथं इनिशियली सुरुवात व्हायला पाहिजे होती, कारण का कॉलनीची किंवा ह्या रेसिडेन्सीची सुरुवात आमची इकडून आहे, मेन रोडपासून इकडच्या बाजूला. इथं इनिशियल करायचं आहे ते इथलं सोडून त्यांनी जम्प करून मागच्या बाजूला त्यांनी ते फंड्स त्यांनी युटिलाइज केले.
अच्छा, म्हणजे हेही त्यांची बाय मिस्टेक हे झालंय की?
नाही, बाय मिस्टेक नाही, त्यात थोडंसं याला राजकीय पण कंगोरा आहे. कारण का की आम्ही ज्या लोकांना पूर्वी साधारणपणे 4 टर्मला इथं 4 नगरसेवक येऊन गेले ते सर्वांना या गोष्टीची कल्पना आहे, पण ते थोडंसं राजकीय ईर्ष्या किंवा राजकीय कुरघोडी म्हणून त्यांनी की आपापल्या सोयीप्रमाणे त्या त्या भागात त्यांनी ते फंड्स युटिलाइज करून त्यांच्या गटर त्यांनी तयार करून घेतल्या. ते आमचं तसंच पेंडिंग पडलेलं आहे गेले 20 वर्ष आले.
बरं, मग तुमच्याकडून हे कॉलनीचे नागरिक म्हणून कधी तुम्ही निवेदन वगैरे सादर केलेलं आहे का?
हां, फार पूर्वी आम्ही विजयलक्ष्मी बिदरी मॅडम ज्या होत्या म्हणजे म्युन्सिपल कमिशनर, त्या काळामध्ये आम्ही त्यांना जाऊन ते निवेदन त्यावेळेस दिलं होतं.
मग त्याच्यावरती काय उपाय?
नाही, त्याच्यावर काय त्यांच्याकडनं कॉर्पोरेशन म्हणजे प्रशासनाकडून पण काय झालं नाही, शासनाकडून पण काय झालेलं नाही.
यावर तुम्ही काय उपाय सांगणार आहे आणि दोषी कोण वाटतो?
नाही, याच्यामध्ये आता प्रशासन दोषी मानता येईल, कारण का की ज्यावेळेस डेव्हलपमेंट चार्जेस आमच्या बिल्डर डेव्हलपरनी कॉर्पोरेशनला जमा केले होते, त्याच्या अंतर्गत त्यांनी साधारणपणे पब्लिक ॲम्युनिटीमध्ये रोड साईड गटर्स, रोड आणि इलेक्ट्रिसिटी त्यांनी प्रोव्हाइड करायला पाहिजे, बरोबर ना. त्याच्यामध्ये त्यांनी रस्ता प्रोव्हाइड केलेला आहे, MSCB आम्हाला स्ट्रीट लाईट आहेत आणि सेकंड थिंग वॉटर सप्लाय आम्हाला दिलेला आहे त्यांनी. फक्त सिवेज आणि ड्रेनेज, आता ड्रेनेज कोल्हापूर शहरामध्ये ऑलमोस्ट कुठं नाही आहे आणि आमचा हा बावड्यातला थोडासा म्हणजे आउटस्कर्ट एरिया आहे किंवा एक्सटेंडेड एरिया आहे, त्यामुळे इथं कसं थोडंसं शेतजमीन असल्याकारणानं तो ड्रेनेजचं अजून इथं काही प्रोव्हिजन त्यांनी कुणीच केलं नाही. पण ॲटलिस्ट किमान रोड साईड गटर्स होणं तरी गरजेचं आहे आणि लोकांचं सांडपाणी जे आहे ते त्या योग्य मार्गाने त्याचा व्यवस्थित निचरा व्हावा की जेणेकरून उद्या आरोग्याच्या समस्या तयार होता कामा नये.
21 वर्ष झालं हे गटारीचं काम रेंगाळलेलं आहे म्हणण्यापेक्षा सुरू पण झालेलं नाही आहे.
हो.
मेन मुद्दा काय वाटतो ह्या मागचा?
याच्यामध्ये प्रशासनाचा ढिसाळ कारभार आणि शासनाचे लोकप्रतिनिधी त्यांच्याकडे केलं दुर्लक्ष, या दोन गोष्टी. पूर्वी आम्ही प्रशासनाला ज्यावेळेस आमचा हा सांडपाणी रस्त्यावर येत होतं किंवा थोडी रोगराई होती, आपसात एकमेकांचे थोडेसे वादविवाद व्हायचे की याचं पाणी त्याच्या दारात चालले, त्याचं पाणी याच्या दारात चालले, ह्याच्यामध्ये जे काय कॉन्फ्लिक्ट तयार झाले ना त्याच्यावर सोल्युशन म्हणून आम्ही बिद्री मॅडम जेव्हा होत्या त्यावेळेस आम्ही त्यांच्या केबिनमध्ये जाऊन त्यांना आम्ही निवेदन दिलं होते की आम्हाला रस्ता आणि गटर तुम्ही प्रोव्हाइड करा, बरोबर. त्याच्यानंतर त्यांनी ते थोडंसं इनिशिएटिव्ह घेतलं रोडसाठी, म्हणजे खाली मुरमाचा रस्ता होता ते एकदा त्यांनी डांबरीकरण करून आम्हाला ते दिलं, बरोबर ना. सोबतीला रस्ता करत असताना त्या रस्त्याच्या अगोदर तुम्ही दोन्ही साईडला म्हणजे स्टॉर्म वॉटर जे आहे, म्हणजे वादळी पाऊस झाला किंवा पावसाचं पाणी दोन्ही साईडला निघून रस्ता लवकर डॅमेज होणे म्हणून दोन्ही साईडला गटर होणं गरजेचं होतं. ते पहिला त्यांनी गटर तयार करून नंतर रस्ता तयार करायला पाहिजे होता, तर त्यांनी ते त्यावेळेस असं केलं नाही, पहिला रस्ता तयार करून दिला, बरोबर. सांडपाणी असं थोडंसं चर वगैरे लोकांनी आपलं मॅन्युअली आपापल्या दारातलं पाणी काढून इथं थोडंसं ग्रॅव्हिटी असल्याकारणाने नदीकडे थोडासा उतार असल्याकारणानं पाणी नॅचरल निघून जायचं. आणि पाठीमागं त्या काळात शेतवड होती, शेती होती, रिकामं राहणं असल्याकारणानं लोकं ते काय कोणी कंप्लेंट करत नव्हते, त्यामुळे पाण्याचा निचरा होत होता. पण जसं जसं आता थोडंसं अर्बनायझेशन वाढत चाललं, म्हणजे पाठीमागं नवीन कॉलन्या झाल्या, डेव्हलपमेंट चालू झालं, आता तसे मग प्रॉब्लेम तयार झाले की आमच्या दारातलं किंवा आमच्या कॉलनीतलं पाणी दुसऱ्या दारात चाललं, त्यांच्या कंप्लेंट्स तयार झाल्या. आणि इथला म्हणजे मूलभूत प्रश्न असा झाला की नवीन कॉलनी आमच्यापासून साधारणपणे 150-200 मीटर खाली म्हणजे नदीच्या उताराच्या दिशेनं पूर्वेकडे तयार झाल्या, त्यांच्या त्यांच्या कॉलनीमध्ये रस्ते गटर्स तयार झाले. हां, ते ॲक्च्युली ते पण त्यांनी पाणी डिवॉटर कुठं म्हणजे डिवॉटरिंग त्यांचं झालेलंच नाही आहे, ते देखील असं कुणातरी खाजगी शेतामध्ये जाऊन जातात, पाणी थांबलेलं आहे, कारण का ड्रेनेजची सुविधा नसल्याकारणानं, बरोबर ना. तरी परंतु काय की त्याच्यावर त्यांनी परमनंटली सोल्युशन हे प्रशासनानं करायचं असतं, म्हणजे Kolhapur corporation chief sanitary inspector असतील किंवा सिव्हिल इंजिनियर असतील की जे डिपार्टमेंट ज्याला म्हणजे जबाबदार आहेत त्यांनी करायला पाहिजे आणि त्याचा फॉलोअप किंवा त्याचा पाठपुरावा लोकप्रतिनिधींनी करायला पाहिजे. आता गेली 3 ते 4 वर्ष झालं कुठं सभागृह अस्तित्वात नसल्याकारणानं आमचा म्हणून जो हक्काचा माणूस असतो लोकप्रतिनिधी, म्हणजे इन शॉर्ट नगरसेवक, कॉर्पोरेट इथे नसल्याकारणानं आम्हाला ते ज्याच्या माध्यमातून काम करून घ्यायचं आहे कॉर्पोरेशनकडून ते देखील होऊ शकलेलं नाही.
नमस्कार मॅडम, आपलं नाव?
माझं नाव KB Shirke.
आत्ता आपण कुठल्या एरियात उभे आहोत?
आम्ही अभिदीप रेसिडेन्सी, अण्णामाई बेडेकर घरकुल.
काय वाटते तुम्हाला इथे तातडीनं सोडवण्यासारखी समस्या काय आहे?
आमचे तातडीनं सोडवण्यासारखी समस्या म्हणजे आम्हाला गटाराचा प्रॉब्लेम आहे. गटारच नाही. आमच्या 12 रो हाऊसचे सगळे पाणी शोषखड्ड्यामध्ये जाते आणि त्यामुळं आम्हाला मागं पण गटार नाही, पुढं पण गटार नाही. 20 वर्षे झाली सगळं पाणी जमिनीतच जाते. त्यामुळे आमचे म्हणजे आरोग्याची समस्या आहे.
बरं, मग इथं
पाणी निचरा व्हायला पाहिजे.
नगरसेवक वगैरे कोण आहे तिथं? ही समस्या कोणाकडे मांडला तुम्ही?
ही समस्या नगरसेवक ते एक फडतारे होते, ते कधी आलेच नाहीत आणि आता इथं कोण नगरसेवक नाही.
बरं, मग याबद्दल निवेदन वगैरे कुठं महापालिकेमध्ये सादर केलं आहे का तुम्ही?
महापालिकेमध्ये सांगितलं, जे जे ज्या वेळेला निवडणूकच्या वेळेला कोण कोण येत होते त्यांना आम्ही सांगितलं, पण काही उपयोग झालेला नाही. मग ही आमची ही समस्या महानगरपालिकेपर्यंत जावी आणि आमचा गटाराचा प्रॉब्लेम सोडवावा.
बरं, तुम्हाला
रस्त्याच्या दोन्ही बाजूला गटारं पाहिजे असतात, म्हणजे असतात पूर्वीच्या काळीपासून, पण आम्हाला मागं पण नाही, पुढं पण नाही. शोषखड्ड्यामध्ये पाणी किती दिवस मुरणार? मग घरांना प्रॉब्लेम येणार, कधी ते घर ढासळणार.
मग आता सध्या तुम्ही किती दिवसापासून असं बिनगटारीचं आहात?
20 वर्ष झाली, 2004पासून.
मग 20 वर्षात जेवढे नगरसेवक झाले त्यांच्यापर्यंत हे गेलं का?
कानावर सांगितले पण कुणी काही फारसं लक्ष दिलं नाही.
मग आता सध्या तुम्ही करताय काय ह्याच्यावर उपाय?
शोषखड्ड्यामध्येच आमचं पाणी जाते.
बस. काय ह्याच्यावर काय उपाय केला पाहिजे वाटतं तुम्हाला?
आम्हाला गटारं करून दिली पाहिजेत.
आता पावसाळ्यात मग काही अडचणी आल्या का तुम्हाला?
अडचणी म्हणजे मागच्या वेळेला पाऊस जोरदार झाला त्यावेळेला आमच्या दारात पाणी साचलं गुडघ्या एवढं, म्हणून मी इथं हे भर टाकून घेतली.
माझं नाव शेखर नाईक.
नमस्कार, आपलं नाव?
माझं
काय वाटतं तुम्हाला इथं तातडीनं सोडवण्यासारखी समस्या काय आहे?
आम्हाला गटारची समस्या आहे. आम्हाला जवळजवळ 2000च्या आधीपासून गटारच नाही. मग गटार आम्हाला सगळं पाणी दारात साठते, डास होतात, पाणी आमच्या घरात यायला लागले, तरीसुद्धा अजून गटार नाही. आम्ही सगळं निवेदन देऊन सगळं करून बसले, तरी अजून गटार होत नाही. नुसता करतो करतो असं सांगतात, पण काही गटार होत नाही आमच्याकडे. तातडीनं आम्हाला गटार झालं पाहिजे, हेच आमची समस्या आहे.
आता सध्या पाऊस खूप झालेला, अजूनही पडतोच आहे, त्यामुळं तुम्हाला ते पाणी घरात वगैरे येणे हे प्रॉब्लेम झाले असतील.
होय, पडतो पडतो पाणी, होय, घरात येते, होय, झाले
मग यामुळं आरोग्याच्या अशा काही तक्रारी इथं खूप मोठ्या प्रमाणात झाल्या का?
झाले. आजारी आहेत आमच्या घराघरात या पाण्यामुळं, इथं गटारमुळं आजार ढास वगैरे होतात, आजारी पडायला लागलो आहे आम्ही, तरी अजून काही गटार होत नाही आम्हाला.
मग अशी म्हणजे इथं या कॉलनीपुरती कुठली अशी खूप मोठी साथ वगैरे होऊन गेली का?
होऊन गेले की सगळे सगळं साथ होऊन गेले इथं. होय, कावीळ वगैरे सगळं डेंग्यू वगैरे होऊन गेलेले आहे. बरेच लोक आजारी पडले होते या गटारीमुळं. पाणीच नाही जात नाही, पाणी साठून जाते दारात, डास वगैरे होतात आम्हाला, चावतात आम्हाला, ते कावीळ वगैरे होतेच ते.
तातडीने आम्हाला गटारही पाहिजे.
नमस्कार, आपलं नाव?
मी किशोर मधाळे, गेली 21 वर्ष इथे राहतो आहे या कॉलनीमध्ये. त्याच्यामध्ये 2 वेळा रस्ता झाला, पण रस्ता पण काही लेवलमध्ये झाला नाही. ते कसा केला आहे आम्हाला माहीत नाही. रस्त्याचं पाणी सगळं आमच्या पार्किंगमध्ये येते. जवळजवळ 3 वेळा मी स्वतः खर्चानं रस्ता पार्किंगची बाजू वरती उचललेली आहे. आता डास आणि हे सगळे इथं असतातच. महत्त्वाचं आहे ते आमचं ड्रेनेज पाठीमागं आहे, पण आता गेली 20-21 वर्ष कोणी लक्ष दिलेलं नाही आहे. आम्हाला सांडपाणी आणि गटर होणं अगदी जरुरी आहे. प्रशासनाने यामध्ये लक्ष घालावं.
मग कसं बऱ्याच ठिकाणी आता आपण बघितलं की कॉलनीतले लोक सगळेजण मिळून असे काही प्रश्न असते ते सोडवण्याचा प्रयत्न करतात. मग तुम्हाला हे गटार करून घेणं असं स्वतःहून कधी वाटलं होतं का की त्याच्यासाठी गव्हर्नमेंटची परमिशनच लागते?
नाही, गव्हर्नमेंटची परमिशन लागते. ॲक्च्युली आम्ही आता 20-21 वर्षे कॉर्पोरेशन, आता हे सगळं कॉर्पोरेशन बघतं आहे, रस्ते गटार जे काय आहे ते.
बरोबर.
आजपर्यंत पाणी बिल तुमचं सगळं टॅक्स असेल प्रॉपर्टीचं, सफाई कर, सफाईचं सांगितलं तर या 22 वर्षात एक इकडं सफाई झाडू मारायला कोण आलेलं नाही आहे. मग आम्ही सगळे टॅक्सेस भरतो कॉर्पोरेशनचे, हे सगळे याच गोष्टीसाठी काय आहे याचा जरा विचार व्हावा. आता हे आमचं ड्रेनेजचं पाणी जाण्यासाठी सोकपीठ आमच्या बिल्डरनी करून दिलं होतं, पण त्याचं काहीतरी लाईफ असेल, ते आता 2-3 वेळा त्यांनी सुरुवातीला करून दिलं, पण नंतर ते ओव्हरफ्लो वगैरे व्हायला, ते आम्ही स्वतःच्या खर्चाने केलेलं आहे. मग हे किती दिवस चालणार असं, त्यासाठी गटारी जरूरच आहे. आणि ते पाणी सगळं पावसाचं पाणी घरात, इकडे लहान मुलं, रोगराई, हे सगळ्या गोष्टी आहेतच. तर लवकरात लवकर आम्हाला गटार होऊन मिळावं ही आमची अपेक्षा, रास्त अपेक्षा.
धन्यवाद सर. नमस्कार, आपलं नाव?
हां, नमस्कार बाळा.
काय वाटते तुम्हाला इथं तातडीनं सोडवण्यासारखी समस्या काय आहे?
काय आम्हाला गटरच पाहिजे बाळा, बाकीचं काय नाही आमचं. गटरशिवाय काय पर्यायच नाही. पावसा पाण्याचं पाणी कुठं घालवायचं आम्ही?
नगरसेवकांना वगैरे कंप्लेंट केली नाही?
कंप्लेंट केले, सगळे झाले. या आपल्या ह्याच्यातलं बावड्यातलं आमचा ते सतीश साहेब हे आमदार बिमदार यांच्या सकट सगळं हे झालेलं आहे. मग त्यांचं कवा डोळं उघडायचं? हां, कवा डोळं उघडायचं?
नाही, प्रत्येक निवडणुकीच्या वेळेस असं होतंय की आश्वासनं दिली जातात की आम्ही करू म्हणून, की ह्याचा आम्ही विचार करू, पण ही गोष्ट म्हणजे विचारात कोण घेत नाही.
येत्यात येत्यात आणि जात्यात, येत्यात की करतो हे करतो बघून जात्यात, हे करत नाहीत.
परत एकदा मतदान झालं की विषय संपला.
संपला, परत येत नाही, परत येत नाहीत.
ह्यांचं होऊ दे. हां,
मग कसं करायचं?
बोला परत. नमस्कार, आपलं नाव?
शुभांगी पाटील.
हां.
आम्हाला म्हणजे हा कॉलनीत प्रॉब्लेम आहे की ड्रेनेजचं पाणी जाण्यासाठी, बरं भले ड्रेनेजचं आमचं राहू दे रोजचं, पण जेव्हा पाऊस पडतोय ते पाणी एवढं असतं की ते पण वाहून जाण्यासाठी महानगरपालिकेची एक हे असते की दोन्ही साईडला रस्त्याच्या ड्रेनेज लाईन असाव्यात, पण ते आमच्या कॉलनीत एकाच साईडला आहे की इतकी 15-20 वर्ष झाली, पण ते पण इतकं छोटं आहे जे दुसऱ्या साईडला आहे ते पण ओव्हरफ्लो होतं आहे, ते तुंबलेलं असतंय की ज्याची दुर्गंधी पसरते.
गटरी लागतात, गटर पाहिजेत. तुमचे आत पाणी किडे येतात सगळं बाथरूममध्ये, ते किडे होत्यात का नाही, ते किडे आत येतात बा.
हा म्हणजे मेन प्रॉब्लेम हाच आहे आमचा की आमच्या साईडनं दोन्ही साईडनं गटार व्यवस्थित करून मिळावे, एवढाच आमचा हे की दोन्ही साईडला गटार व्हावे.
काय करायचं?
रस्ता साफ करण्यासाठी कर्मचारी असतात महानगरपालिकेचे, ते आमच्या कॉलनीत कधीच येत नाहीत.
कधीच म्हणजे आता 10-15 वर्षात कोण येतच नाही. कधी तर फक्त गटार काढायला येतात, पण झाडणं हे पण त्यांचंच काम असते, रोड झाडून देणं. भले तुम्ही आमचं पाणी बिलच्या वेळेस तुम्ही सांडपाणी व्यवस्थापनाचे पैसे तर घेता, मग
गटार म्हणजे पलीकडच्या ह्याचे.
हां ते तेवढंच करता.
हां, दुसऱ्या साईडचे.
हां, पण ते सांडपाणी व्यवस्थापनाचे पैसे घेता, मग ते करत नाही ना तुम्ही. सांडपाणीचं व्यवस्थापन होतंयच कुठं तेव्हा, ते व्हायला पाहिजे. हा आमचं म्हणजे मेन हे आहे की ड्रेनेज लाईन तर एका साईडनं व्हायलाच पाहिजे ती.
लोटलं तर ती बाईला एखादं माणूस देते की पाणी मागतात, तसं पाणी मागितले आपण देतो का नाही? मग पाणी मागितल्यानंतर बाय हे कबरच्या ठेव, कबरच्या त्या बाईला दिलं तर काय फरक पडला काय?
कुठल्या स्वच्छता कर्मचारी?
स्वच्छता लोटा येणाऱ्या बाईला दिलं तर काय फरक पडतो सांगा?
हां, नाही, चांगली गोष्ट आहे ही तर.
चांगली गोष्ट आहे का नाही? मग ते कोण त्यानं जाऊन सांगितलं तिथं आणि ती बंद केलं. त्या बाईला लोटायचं बंद केलं. मी या भाषेत बोलतो.
मग
मग काय म्हणायचं आता? तेव्हापासून त्या बाईला बंद केले. या आम्ही लोटतोय बा, इथं आमचं खराट आहे. ती तिकडं बाई तिकडं अर्ध लोटते, आम्ही इकडं लोटतो. हे बघा इथं कचरा गोळा करून पोत्यात भरून टाकतो आम्ही घंटागाडी.
घंटागाडी येते वेळेत.
हां, येते ते येते घंटागाडी येते.
नमस्कार, आपलं नाव?
स्वाती राहुल पवार.
काय समस्या आहेत तुमच्या या कॉलनीमध्ये?
आमच्या बाजूला गट्टर नाही आहे, त्याच्यामुळं मुलं आजारी पडतात, ढास होतात प्रचंड. स्वच्छ खड्ड्यामध्ये पाणी साठतंय, ते पण त्याच्यामुळं पण हे होतं, त्रास होतो जास्त.
पाणी जास्त पाऊस पडला की ते शिफ्ट किडा आतमध्ये येतात.
पावसाचं पाणी साठलं तर किडे आत येतात.
अरे बापरे!
हां, भरपूर त्रास होतोय.
इथं तुंबलं की ते नळे बघ बाई तिथं किती आहेत ते आम्ही आता
फक्त आम्हाला गटार पाहिजे.
जेव्हा म्हणजे आमचे जे शोषखड्डे प्रत्येकाचे होते पर्सनली, म्हणजे असं नाही, पण त्याची पण काहीतरी लिमिट असते. त्याच्यातून जेव्हा ओव्हरफ्लो व्हायला लागलं, आम्ही स्वतः स्वखर्चानं ड्रेनेज लाईन रस्त्याच्या पलीकडच्या गटारमध्ये टाकली. पण तेव्हा असं होतं की त्या साईडला राहणारे लोक आमच्या इकडंच पडतंय पाणी सगळं, सगळ्या कॉलनीची घाण आमच्याच साईडला येते, हा प्रॉब्लेम होतोय की त्याच्यातून भांडणं होतात कॉलनीत, असं होतंय. आणि प्रॉब्लेम हा होतोय की ते पाणी साठल्यामुळं डास होतात, डेंग्यूची साथ पसरते.
बरं.
नाही म्हटलं तर आम्हाला 4 वाजल्यापासून दरवाजे बंद करून बसायला लागते लिटरली, की इतकं ते मधमाशा उठतात असे आमच्या इथे डास उठलेले असतात,
दोनदा झाला
अरे बापरे! हां,
एवढं डासांचं प्रमाण आहे. त्यामुळे आरोग्य समस्या पण भरपूर होतात तशा. त्याच्यामुळे कोण सोडू देत नाही, आमच्या दारातून सोडायचं नाही, गटर पुढं न्यायचं नाही, असे बरेच प्रॉब्लेम आहेत.
बरं.
ते सगळे सॉल्व्ह व्हावे तेवढीच आमची अपेक्षा आहे फक्त.
इतिहासाच्या काळात मोहेंजोदडो हडप्पा दोन रस्त्या दोन्ही साईडला गटार होती.
हां.
त्यामुळं आमच्या इथं पण दोन्ही साईडला गटार पाहिजेत. आम्हाला पाठीमाग पण गटार पाहिजे. पाठीमागच्या लोकांनी पण आम्हाला सहकार्य करायला पाहिजे.
आता त्यांची जागा, त्यांचं आता कोणी कसं करतात, इकडं करतात तिकडं करतात,
आता त्यांचा तिथं रस्ता मंजूर झाला आहे. पाठीमागच्या लोकांचा रस्ता मंजूर झाला आहे. मग आमचे सगळ्यांचे शोषखड्डे मागच्या बाजूला आहेत.
आता तुम्ही मगाशी म्हटलात की गटारीसाठी मंजुरी झाली म्हटले आणि सगळं सामान वगैरे महानगरपालिकेकडून आणून टाकलेलं आहे.
आलं नाही नुसतं येऊन बघून गेले.
नाही, फक्त ते सांगतात की आम्ही सर्वे करायला इंजिनियरला पाठवतो, हे करतो.
इथं नाही टाकलं.
मग सर्वे करायला एक आले, ॲक्च्युली सर्वे करायला आले, पण त्यांनी सांगितलं नाही ही जागा तुमच्या गटारं सगळी तुमच्या कंपाऊंडच्या आत येणार. असं कसं? कंपाऊंडच्या आत प्रत्येकाची स्वतःची जागा असते, त्याच्यात गटार तर होऊ शकत नाही. ती कॉर्पोरेशनची जागा असेल,
ह्या ह्याच्यात जागा गटर होते का नाही मला तुम्ही सांगा.
होते काय?
कॉर्पोरेशनची जागा असेल त्याच्यातच गटार म्हणजे ड्रेनेज लाईन व्हावी लागते. पर्सनल एरियामध्ये कोण करू देईल का तुम्हाला?
ते म्हणतात नाही असं होत नाही, तुमचे होत नाही, सगळ्यांचं आतच येतंय. ह्या ह्याच्यात राहिलं ते परवाच्या निवडणुकीच्या वेळेस पण आम्ही बोललेलो, म्हणजे आमदार साहेब आलेले तेव्हा आम्ही बोललेलो हा प्रश्न, पण तेव्हा हे झालं, त्यांनी पाठवलं माणसाला की सर्वे करायला पाठवतो आम्ही, पण ते सर्वे करणाऱ्यांना असं सांगितलं, तो परत विषयच हे झाला. मग आम्ही निवेदन देऊन झालं, सगळ्यांच्या सह्या घेऊन निवेदन दिलं, पण त्याचा पुढं काय म्हणजे विचारच नाही झाला, म्हणजे पुढं काय होत नाही आहे ॲक्च्युली.
ते का म्हटले असं की हे आतमध्ये गटारा आतमध्ये येणार असं का म्हटले?
ॲक्च्युली ते त्यांना माहिती की कधी मंजूर झालेलं, की त्यांनी त्याचं काय केलं त्या पैशाचं, किंवा असं काय झालं असेल तर ते त्यांचं त्यांना माहिती ॲक्च्युली काय प्रॉब्लेम झाला तो असं. पण ते नाही म्हणतात होत नाही, रस्त्याच्या कडेला जागा नाही आहे तुमच्या इथं. पण हा काय त्याचं सोल्युशन झालं का की रस्त्याच्या दोन्ही साईडला गटार ही असायलाच पाहिजेत.
बरोबर.
पाणी भले आमचं राहू दे ड्रेनेजचं, पण पावसाचं तर गेलं पाहिजे ना ते. आमचा हा जो प्रॉब्लेम आहे ह्याच्यावर प्रशासन दुर्लक्ष करत आहे. जर प्रशासनानं असं हे काढलं की नाही आम्ही करणारच दोन्ही साईडनं, कुणी मध्ये पडायचा किंवा अडवण्याचा हा प्रश्नच येणार नाही तेव्हा. आणि हे दुर्लक्ष झाल्यामुळे आपापसात आमची शेजाऱ्यांची भांडणं व्हायची. हा, आणि हे कधी मोठं रूप पण हे घेऊ शकते ही गोष्ट.
वर्ष झालं गटर नाही, गटराची व्यवस्था करा. डास होत्यात, पाणी साठतंय, भिंतीतनी पाणी मुरतंय.
तर आज आपण कसबा बावडा या ठिकाणी अभिदीप रेसिडेन्सी अण्णामाई बेडेकर घरकुल या ठिकाणी भेट दिलं आणि तिथं जाणून घेतलं की एक छोटीशी समस्या होती गटारीची, पण त्या समस्येमुळं एक उग्र रूप धारण केलेलं आहे. शेजारा शेजारांमध्ये भांडणं होत आहेत आणि गेली 21 वर्ष या कॉलनीला गटार नाही आहे, त्यामुळं ह्या नागरिकातून खूप असंतोष निर्माण होत आहे. तुमच्याही कॉलनीमध्ये अशा काही समस्या असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आपण तिथे येऊ आणि तुमच्या समस्या प्रशासनासमोर मांडू. धन्यवाद.